मनोज जरांगे पाटील यांनी आता शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संदर्भात सरकारला अल्टिमेटम दिलाय. तीस सप्टेंबरच्या आत कर्जमाफी करा अशी मागणी जरांगे पाटलांनी सरकारकडे केली आहे. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी त्यांनी सरकारला तीस सप्टेंबर पर्यंतची मुदत दिली आहे. सरकार तीस सप्टेंबरच्या आत कसं काय कर्जमाफी करत नाही ते पाहतोच असा इशाराच जरांगे पाटलांनी सरकारला दिलाय. यावरून आता पुन्हा एकदा राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडण्याची शक्यता आहे. मराठा आरक्षणासोबतच जरांगे पाटलांनी आता शेतकऱ्यांच्या प्रश्नांसाठी देखील आक्रमक भूमिका घेतल्याचं पाहायला मिळतंय.
की आता आम्ही लवकरच आंदोलन सुरू करणार आहे शेतकऱ्यांसाठी. शेतकऱ्यांची अ, पूर्ण क- कर्जमुक्ती झाली पाहिजे, माफी तर नाही, पूर्ण मुक्ती झाली पाहिजे शेतकऱ्यांची. त्यासाठी करणारे शेतकऱ्याचा पीक विमा आहे नाही आणि सरकार कसं काय देत नाही तेही आम्ही बघणार आहेत आता. कारण अ, शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी अ, लढणं गरजेचं पण आहे, जसंच आरक्षण आहे, अ, तसंच अ, त्यांनाही त्यातून त्या जाळ्यातून बाहेर काढणं खूप गरजेचं आहे.